मित्रांनो, राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना अभिवादन करणारी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सह्याद्रीचा छावा तूच दिला आम्हा आई, सह्याद्रीचा छावा तूच दिला आम्हा आई, जाधवांची लेक तू धन्य धन्य जिजाई, जाधवांची लेक तू धन्य धन्य जिजाई. तुझ्यामुळे सुखात सारी नांदू लागली प्रजा, तुझ्यामुळे सुखात सारी नांदू लागली प्रजा, तूच दिला या मातीला रयतेचा तो राजा, तूच दिला या मातीला रयतेचा तो राजा. संस्कारांनी तुझ्या माते घडले शिवछत्रपती, संस्कारांनी तुझ्या माते घडले शिवछत्रपती, आनंदात मग हसू लागली महाराष्ट्राची माती, आनंदात मग हसू लागली महाराष्ट्राची माती. तूच घडवले शिवबानंतर शंभो छत्रपती, तूच घडविले शिवबानंतर शंभो छत्रपती, मरणालाही नेहमी त्यांची वाटत होती भीती, मरणालाही नेहमी त्यांची वाटत होती भीती. शिवरायांच्या तलवारीची तूच भाग्यविधाता, शिवरायांच्या तलवारीची तूच भाग्यविधाता, त्रिवार मुजरा करतो माते झुकवनी माझा माथा, त्रिवार मुजरा करतो माते झुकवनी माझा माथा. शब्द आणि लेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.